नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत नऊ व दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान संदेश चंद्रकांत काजळे यास वाहनाच्या खरेदी विक्रीच्या आर्थिक वादातून स्वप्नील उनवणे, रणजित आहेर, पवन भालेराव, नितीन चौगुले, करण डेंगळे यांनी पंचवटीतील निमाणी बस स्थानक समोरील सूर्या हॉटेलजवळ बेदम मारहाण करत डोक्यात बाटल्या व चापर मारून गंभीर दुखापत करत तसेच त्यास बळजबरीने गाडीत बसवून त्र्यंबकेश्वर येथे घेऊन जात असताना गाडीत लोखंडी रॉड व चॉपरने मारहाण केली. त्यात संदेश काजळे हा ठार झाला होता. संदेश काजळेचा मृतदेह मोखाडे येथील जंगलात फेकून मृतदेहाच्या अंगावरील मौल्यवान वस्तू काढत अंगावर ज्वलनशील पदार्थ टाकून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता. याबाबत पंचवटी पोलीस ठाण्यात हत्येबाबतचा गुन्हा दाखल झाला होता. या हत्येतील आरोपीपैकी रणजित आहेर हा मात्र फरार होता. पोलीस त्याचा दीड वर्षापासून शोध घेत होते. अखेर नाशिक शहर गुंडाविरोधी पथकाने तपास करत गोपनीय माहितीवरून नाशिक ग्रामीणच्या येवला पोलीस ठाणे हद्दीतील अंदरसूल गावातून पोल्ट्री फार्मवर आपले अस्तित्व लपवून काम करत असल्याचे रणजित आहेर याबाबत समजले. रणजित आहेर याचा शोध घेत असताना त्यास पोलिसांचा सुगावा लागला म्हणून तो शेती भागात पळून जात असताना त्याच्या मुसक्या आवळल्या आणि नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला दाखवून दिले. पुढील कारवाई कामे पंचवटी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी गुंडा विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुडे, गणेश भागवत, राजेश राठोड, घनश्याम महाले, कल्पेश जाधव, दयानंद सोनवणे, सुनीता कवडे यांनी केली.
अब हर वारदात पर रहेंगी हमारी नजर.